नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण मराठी मुलांची वीस नवीन नावे पाहणार आहोत. यान, लीलांश, रायन, ध्रुवील, गौपाल्य, सर्वम, अंशवीर, शिवाक्ष, वेदित, वृंदेश, वज्रेश, नंदेश, श्लेष, शाल्व, शिवार्थ, शिवाज्ञ, रौनक, कियांश, मोक्षद आणि मृधान. याचबरोबर या चॅनेलवर तुम्ही मराठी मुलामुलींच्या नावाचे नवनवीन व्हिडिओ पाहू शकतात, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कॉम्बिनेशन नेम हवे असेल, म्हणजेच आई वडिलांच्या नावावरून मुलामुलीचे नाव, तर कमेंट करून विचारा. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.